नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंदिर स्वछता सेवा अभियान संपन्न. 9 जून रोजी साईबाबा मंदिर वसरणी कौठा येथे विश्व हिंदू परिषद नांदेडच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम. मी विजय शेषराव गोळेगावकर, विश्व हिंदू परिषद सेवा प्रमुख, नांदेड. आम्ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलतर्फे गेल्या 4 वर्षापासून वृक्षारोपण आणि हा कार्यक्रम करत आहोत आणि पर्यावरणाचे महत्त्व जाणता आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की दर रविवारी प्रत्येक मंदिराजवळ आणि जास्तीत जास्त ठिकाणी श्री वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचा आहे. आम्ही आज साई मंदिर येथे आज श्री गणेशा म्हणून श्री 7 झाडं लावून आम्ही त्याचा श्री गणेश केला आहे. आणि याच पद्धतीने आम्ही दरवेळेस दर रविवारी प्रत्येका ठिकाणी जास्तीत जास्त झाडं लावून आम्ही पर्यावरणाचं रक्षण करायचा आम्ही खूप प्रयत्न करू आणि यासाठी आम्ही सर्व बाकीच्यांनी आम्ही आवाहन करतो की त्यांनी देखील आम्हाला सहकार्य करावे.
जय श्रीराम. जय श्रीराम. मागील 3.5 वर्षापासून विश्व हिंदू परिषद बजरंग दलतर्फे मंदिर स्वच्छता अभियान राबवण्यात येत होते. तर याच मंदिर स्वच्छता अभियानाअंतर्गत पर्यावरणाचे जे काही गांभीर्य आहे ते लक्षात घेता यावर्षी आम्ही झाडे लावण्याचा संकल्प केला आहे. तर प्रत्येक मंदिराच्या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त झाडे लावतोय. आज साईबाबा मंदिर कौठा येथे आम्ही 7 झाडं लावून या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. पुढे रत्नेश्वरी, आजदवन या ठिकाणी आम्ही झाडे लावणार आहोत. तर आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं, नम्र विनंती. जय श्रीराम.